नाव आहे सुरंगीचो वळेसार. सुवर्ण सुरंगी सफेद पिवळी, सुवर्ण सुरंगी सफेद पिवळी, नाजूक रूप परिमल उधळी. एक कळी अशी लाजरी, लपंडाव पर्णांसवे सुगंधित दिशाचारी. एक कळी अशी लाजरी, सु लपंडाव पर्णांसवे सुगंधित दिशाचारी. सायंकाळ झाली आहे, कळ्या तोडण्याची वेळ आली आहे. अलगद स्पर्श नाजूक कोमल, अलगद स्पर्श नाजूक कोमल, सुती वस्त्रात ठेवला मुकुल. ती कळी खूप नाजूक आहे, ती काळी पडू शकते, म्हणून घालावे स्नान शीतल जल निर्मळ, घालावे स्नान शीतल जल निर्मळ, नवजात अर्भकासम जपावे ते अतिसंवेदनशील. आता निरभ्र हस्त तोडावा पुष्परुंत, निरभ्र हस्त तोडावा पुष्परुंत, पिरगळावी निदलपुंज ही रात झाली शांत. होण्या वळेसार कळ्या सज्ज ताटात, होण्या वळेसार कळ्या सज्ज ताटात, एका मागे एक गुंतले धाग्यात. सुरेख वळे सार भासे कुसुमगुच्छ तारकांचा, सुरेख वळे वळे सार भासे कुसुमगुच्छ तारकांचा, उमलण्या एक रात्र सहवास असे दवाचा. सकाळ झाली आहे. कोवळी किरणे सूर्याची प्रत्येक कळी सूर्य होई, कोवळी किरणे सूर्याची प्रत्येक कळी सूर्य होई, भ्रमर येई शोधात आणि मधाळ सुरंगी जागी होई, भ्रमर येई शोधात आणि मधाळ सुरंगी जागी होई. परिपूर्ण वळेसार आज सोहळा झाला, सुरंगीच्या साथीने प्रेम वर्षाव झाला. शेवटी करत आवाज काकणांचा केसात वळे सार माळी, करत आवाज काकणांचा केसात वळे सार माळी, आणि एक छोटे फुल सुरंगी आज स्वर्ण होई, एक छोटे फुल सुरंगी आज स्वर्ण होई.